तू जर मराठ्यांसाठी काम केलंय तर इतक्या वेळेस इतक्या वर्षे तू मराठ्यांच्या विरोधात बोलणाराच विषय का बोलणार नाही? तू एवढी आगपाखड मीडियावर मराठा आरक्षणाला विरोध करणारा विषय बोलला असता तर मराठ्यांनी तुला डोक्यावर घेतला असता, ह्याच मराठ्यांनी तुला डोक्यावर घेतला असता. उलट आता तुला पायाखाली कुचायला लागलेत. कमेंट वाचितो तू खाली काय आहे ती, खाली वाच ना. आणि तो लय पुरावे येणार आहेत जणून माझ्याकडं, असं मला रात्री सांगितलं बऱ्याच जणांनी. तो इतके पुरावे येणार आहेत माझ्याकडं की लय. तुझे चार पोरांचा उल्लेख केला ना की ते मी कोणाचं वाटोळं केलं, ते सुद्धा रात्री इथं आलती तो हिशोब चुकता करायला. पण मी म्हणलं सोडून द्या रे, असल्याला नका घेऊन येऊ, सरकारचे पैसे घेऊन बोलणारच आहे. तो बिनधास्त बोल, कवर बोल, फक्त हे तुकाराम महाराजांच्या आडून बोलू नको, कारण महाराज शब्दाला डाग लागल. जेवढी महाराज मंडळी तू यामुळे बदनाम होईल, त्यामुळे तू ते विषय सोड महाराजांचा, कारण त्याबद्दल मी महाराजांसमोर झुकलेलो आहे पूर्ण जगद्गुरूंपुरं पुढं. त्यामुळे तू महाराज नाव मधलं काढून टाकतो पहिलं, कारण तू बलात्कार करणार आहेस, त्याला महाराज नाव शोभत नाही.